नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. बैल ती चाराय सोडलेत. बैलगाडीमध्ये आज घास घेऊन जायचंय. बैलगाडी घासापाशी सोडली. हिर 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 हिर. सोडले मोकळे. पण 11 वाजता मोटर चालू करायची. 9:30 वाजलेत. लसूण काढायचं म्हणून शेतामध्ये आलोय. लसूण ती काढून घ्यायचं आज. सोडले बैल रिकामी. 11 वाजता बांधायचे. केली मोटर चालू, 11 वाजले तर मकाला सोडले पाणी. काल काय काकरे भिजले होत्या, ते बंद केल्या. आता चालू आहे मोटर, चालू आहे. पाईपानं सोडलंय पाणी. काकरी गणेश ये पालेले तर गिरमिटानं. चालू आहे मकाला पाणी. पाणी चालू केलंय मकाला. सोडलं चकूच झाडाला पाणी. तुटी चालू केली. वरी मकामध्ये पाणी आहे त्यावर म्हणलं चकूच झाड भिजून घ्यावे. तिथं पिकायला लागले तर काही तोडून नेले तर काय आहे तर. चिकूचं आळं भरले की आंब्याच्या झाडाला सोडायचं पाणी. आलं आळं भरत, चालू आहे पाणी पण. तुटी चालू केली. नळी हातरून आणली ठिबक तिकडं झाडं भिजवायला. पुन्हा वरले पण चिकू झाडाचा आळे भरून घ्यायचे. आपलं चिकूच्या झाडाचं आळं आता मोठ्या आंब्याला सोडलंय. पुन्हा एक आंबा आहे इथं, ह्या आंब्याचं पण आळं भरायचं. पुन्हा चिकूच्या पलीकडून एक आळ आहे ती आंब्याचं, ती पण भरून घ्यायचं. वरी चिकूचे दोन झाडं आहेत, आपण झाडाला सोडायचं. संध्या आंब्याच्या चिकूच्या झाडात भिजवून घ्यायचे. वरी मकाला पाणी आहे तर. आंबे गळायला लागले बारके बारके. याचं पाणी ती आळं भरून आंब्याचं. गोड आंबा आहे, गावरान नाही. या आंब्याचं भरले की पलीकडे आंब्याला सोडायचं पाणी. त्याचं पण आळं भरून पुन्हा चिकूचे वरले झाडाचे आळे ती भरून घ्यायचे.
चिकू पण मस्त लागले, पिकायला लागले. चिकू पाल लागलाय. आंब्याला सोडायचं पाणी, त्याचं पण आळ भरून घ्यायचं. पुन्हा झालं की चिकू वरले इथले तुटी बंद करून वरल्या चिकूच्या झाडाला आळे केले आहेत ते भरून घ्यायचे. वारं पण सुटले. गेल्या काकऱ्या काकऱ्या सध्या कडीला मकाच्या. आता कोरड्या काकऱ्यामध्ये पाईप घ्यायचा, म्हणजे आज होती मका भिजायची. अर्धा तास राहतील थोडे, उद्या त्याला भिजवून घ्यायची. काही घेतो कोरड्या काकऱ्यामध्ये पाईप मोरी वळून. समजा आल्या कडीला काकऱ्या, चालू आहे पाणी, घेतो मोरी. वरल्या बांधाचं पण चकूचा आळ पाण्यानं भरलंय, एक भरले, आता दुसऱ्या आळ्यामध्ये चालू आहे. खाली आंब्याच्या झाडाला, चकूच्या झाडाला सोडलं पाणी. हे पण चकू तोडून नेलते. याचं पण आळं भरलं की पुन्हा बंद करायची तुटी. मकामध्ये पण कडाला आल्यात काकऱ्या. अर्धा तास भिजून गेले. तीन काकऱ्यामध्ये लावले पाणी. सुकायली होती मका, पण हे झालं की वरी काकरी लावायचे पाणी. निम्यापर्यंत आल्यात काकऱ्या. कडाला गेले की बंद करून पुन्हा वरून पाईपानं लावायचे पाणी. हे दंडानं भिजवले तीन काकऱ्या. आळी पण झालती मकावर, फवारलेस. खिडक्या पानं होणं झालेत आता. कुठं कुठं राहिले ती एकदा फवारून घ्यायची. मस्त आली मका. संपलं विहिरीतलं पाणी, थोडं राहतं ते माशासाठी ठुलेलं आहे. दोन मासे आहेत, मासे आणि कासव आहे. केली मोटर बंद आता. विहिरीचा बोरचा वाल फिरवायचा विहिरीमध्ये. 2 वाजलेत, बैल ती पाणी पाजायचे. मासे फिरायलेत, शेवाळ ती खायलेत. करतो वाल चालू विहिरीमध्ये बोरचा.